आज आपल्याकडे छान अशा कैऱ्या आहेत, तर आज आपण कैरीची डाळ बनवूया. खूप चटपटीत आणि चविष्ट अशी कैरीची डाळ बनते आणि अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला मी डाळ कशी बनवायची. डायरेक्ट कुकरमध्ये आपण फोडणी देऊन डाळ शिजवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. कैरीची डाळ बनवण्यासाठी मी इथे तूर डाळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही डाळ जी आहे ती आपण भिजवून घेणार आहोत. कमीत कमी 4 तास तरी डाळ भिजवली पाहिजे, त्यामुळे ती डाळ चांगली शिजते. हे बघा, डाळ मी स्वच्छ धुवून भिजवून घेतली आहे आणि 2 ते 3 तास मी छान भिजवली आहे आणि छान अशी डाळ भिजली आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आता ह्याची डाळ कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी मी इथे घेतल्या आहेत कैऱ्या. ह्या छान अशा माझ्याकडे थोड्या आंबट अशा कैऱ्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी आणि मिरच्या घेतल्या आहेत. कैऱ्या ज्या आहेत त्या घरच्याच झाडाच्या आहेत, छान फ्रेश अशा कैऱ्या तोडून घेतल्या आहेत. चला तर आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी ते स्टीलचा कुकर घेतला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. छान तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरीला छान तडतडून द्यायचं आहे. तेल पूर्ण गरम झाल्यानंतरच मोहरी टाकायची, त्यामुळे छान असा खमंग फ्लेवर आपल्या डाळीमध्ये येतो. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकताना थोडं सांभाळायचं कारण तेल उडतं. त्यानंतर आपण त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण टाकणार आहोत. लसूण हा बघा थोडासा मी भरकट असा वाटून घेतला आहे, फ्रेश वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे छान फ्लेवर उतरतो. त्यानंतर मिरची घ्यायची आहे. मी इथे जास्त तिखट अशी मिरची नाही घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही फोडणी छान एकजीव करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपण हिंग टाकून घेतला आहे. मी इथे अर्धा चमचा हिंग घेतला आहे, अर्धी चमची हळद पावडर टाकली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान फोडणी जी आहे ती एकजीव करायची आहे. त्यानंतर त्यामध्ये उभे चिरून घेतलेले कैरीचे काप टाकून घ्यायचे आहेत. कैरी आंबट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कैरी जी आहे ती कमी जास्त करू शकता. कैरी देखील फोडणीमध्ये एकजीव झाली की आपण जी डाळ भिजवून ठेवली होती ती डाळ ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडंसं पाणी डाळीमध्ये असलं तरी देखील चालेल. डाळ छान एकजीव करून घ्यायची आहे फोडणीमध्ये. त्यानंतर ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली डाळ चांगली शिजेल. डाळ शिजवून घेताना खूप जास्त किंवा खूप कमी असा पाणी नाही टाकायचा, डाळ बुडेल इतपत पाणी टाकायचा. जर जास्त पाणी टाकलं तर तो शिट्टीमधनं बाहेर येण्याची शक्यता असते आणि कमी पाणी टाकलं तर डाळ शिजणार नाही. त्यामुळे हे बघा, डाळ शिजेल इतपत असा छान असा पाणी टाकून घ्यायचा आहे. कैरीच्या डाळीची रंजत वाढवण्यासाठी आपण ह्यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे खिसलेला नारळ. खिसलेला नारळ टाकून आपण डाळ शिजवून घेणार आहोत. नारळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही नाही टाकला चालेल. मी इथे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजवून घेतली आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे पटकन शिजते.
तुम्ही जर डाळ भिजवून नाही घेतली आणि आंब्याबरोबर जर शिजवायला टाकली तर तुमची डाळ शिजणार नाही, कारण कुठलाही आंबट पदार्थ डाळीबरोबर टाकल्यानंतर डाळ शिजत नाही, पण म्हणून डाळ चांगली भिजवून घ्यायची. हे बघा, छान अशी आपली ही डाळ शिजली आहे आणि चमच्याने फक्त एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, पण पाणी जे टाकणार ते गरम पाणी टाकायचं आहे, त्यामुळे जी ही थिक जी डाळ झाली आहे ती थोडी पातळ होईल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जशी पातळ किंवा जशी जाड डाळ आवडते त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना पण लक्षात ठेवायचं, पाणी गरमच टाकायचं, त्यामुळे डाळीची जी टेस्ट आहे ती बदलणार नाही. गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण डाळीला छान उकळी करून घ्यायची आहे. मग डाळ आपली खाण्यासाठी तयार आहे. डाळ शिजल्यानंतर घट्ट होते आणि नंतर पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ कमी होण्याची शक्यता असते, म्हणून थोडे टेस्ट करून वरून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि डाळीला एक उकळी आणून द्यायची आहे. उकाळी येत असताना मधनं मधनं चमचा मारायचा नाही तर डाळ खाली चिकटण्याची शक्यता असते किंवा करपण्याची शक्यता असते. आता डाळीला छान उकळी येत असताना आपण ह्यावरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो छान डाळीमध्ये ॲब्झॉर्ब होतो. डाळीला उकळी आली आहे आणि आपली डाळ छान अशी बनवून तयार झाली आहे. चला तर डाळ सर्व करून घेऊया. आता डाळ आपण काढून घेतली आहे, वरून पुन्हा गार्निशिंग करण्यासाठी कोथिंबीर टाकून घेऊया की आपली डाळ सर्व करण्यासाठी तयार आहे. ज्या प्रकारे आज मी तुम्हाला कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी करून डाळ दाखवली, ती डाळ अगदी सहज आणि कमी वेळामध्ये बनवून तयार होते. आणि डाळ आधी शिजवून घ्या, नंतर फोडणी करा, ह्यामध्ये भरपूर वेळ जातो. ही पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर हा डाळीचा प्रकार खूप भन्नाट लागतो. अगदी छान अशी आंबट टेस्ट डाळीमध्ये उतरलेली असते आणि खूप चविष्ट अशी लागते. अशाच सोप्या आणि झटपट रेसिपींसाठी Delicious Recipe Ankita with Aai हे यूट्यूब चॅनल subscribe करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच कनेक्टेड राहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.